नमस्कार, Shri Swami Samarth. हिंदू नववर्षाची मंगलमयी सुरुवात करा या शुभ चिन्हाच्या वापराने. हिंदू धर्मात प्रतीकांना अतिशय महत्त्व आहे. पूजेत किंवा शुभ प्रसंगी तसेच आपल्या दैनंदिन जीवनातही त्याचा वापर केला जातो. शंख, स्वस्तिक, गोपद्म, कमळ इत्यादी चिन्हे शुभ मानली जातात. वास्तुशास्त्र देखील या चिन्हाचा पुरस्कार करते. घरातील अरिष्ट टाळावे यासाठी मंगल चिन्हांचा वापर सुचवला जातो. येत्या मंगळवारी अर्थात 9 एप्रिल 2024 रोजी हिंदू नववर्ष सुरू होत आहे. या नव्या वर्षाच्या मुहूर्तावर आपणही या प्रतीकांचा वापर करून नवीन वर्षाची मंगलमय सुरुवात करूया. श्रीफळ अर्थात नारळ. भारतीय स्वयंपाकघरात नारळाचा सर्रास वापर होतो, तसा तो धार्मिक विधीतही केला जातो. धार्मिक चौकटीत त्याला श्रीफळ असे म्हटले जाते आणि प्रत्येक पूजेत शुभ कार्यात त्याचा आवर्जून वापर होतो. श्रीफळात त्रिदेव वास करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून 9 वर्षाला देवपूजेत श्रीफळ ठेवून आगामी वर्ष सुख समृद्धी आणि आरोग्याचे जावे अशी प्रार्थना करावी. सायंकाळी श्रीफळ गरजवंताला दान करावे. स्वस्तिक. स्वस्तिक हे भगवान गणेशाचे स्थान. कोणत्याही कार्यारंभी आपण गणेशाची पूजा करतो आणि त्याला विराजमान होण्यासाठी स्वस्तिक रेखाटतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवघरात रांगोळी स्वरूपात किंवा कागदावर नाहीतर दारावर गंधाच्या बोटांनी स्वस्तिक रेखाटून गणरायाचा आशीर्वाद नवीन वर्षाचा आरंभ करावा. मोरपंख. मोर हे चैतन्याचे प्रतीक आहे. घरात उत्साह राहावा, सकारात्मक वातावरण राहावे याकरता मोरपंख लावावे. भगवान श्रीकृष्णाने आपल्या शिरपेचात मोरपीस खोवल्यामुळे त्याचे महत्त्व अधिक वाढले. घरात मोरपीस लावल्याने भगवान गोपालकृष्णांनी कृपादृष्टी होऊन घराचे गोकुळ बनले अशी श्रद्धा आहे. पोपटाचे छायाचित्र. पोपट दिसणे शुभ लक्षण मानले जाते. त्यात त्याचे गोड गोड टुटू बोलणे आल्हाददायक वाटते. म्हणून रोज पोपटासाठी खिडकीत खाद्य टाकावे. त्याच्या येण्याने शुभ वार्ताचे आगमन होते. पोपटाला पिंजऱ्यात डांबून ठेवण्यापेक्षा मुक्त जीवन जगू द्यावे आणि दाणा घालून पाणी केवळ पाहुणचारासाठी बोलवावे. परंतु अलीकडे वृक्षतोड झाल्याने पक्ष्यांची संख्या रोडावली. यावर वास्तुशास्त्र उपाय सांगते. पोपटाच्या छायाचित्राचा पोपट आणि मैनेची जोडी असलेले छायाचित्र घरात समृद्धी आणते. हत्ती किंवा गणेशाची प्रतिमा. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे, तर गणेश मांगल्याचे. वैभव लक्ष्मीचे वाहन हत्ती आहे. तिला पाचारण करण्यासाठी नवीन वर्षाला घरात चांदीचा किंवा लाकडाचा शोभेचा हत्ती तयार करा. घरात किंवा गणेशाची मूर्ती वा प्रतिमा योग्य जागी लावा. होईल घरात भरभराट. कासव. घरात शांतता, मांगल्य, समृद्धी नांदावी म्हणून कासवाचे प्रतीक आपल्या तिजोरीत ठेवावे. त्यामुळे धनवाढ होते, घरात सौख्य नांदते.
स्वास्थ्य सुधारते. त्याचा सकारात्मक प्रभाव घरच्यावर जाणवू लागतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.